ठाकरे.
मी
धनंजय रुक्मिणी पंडितराव मुंडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
डॉक्टर तानाजी सावंत, श्री आदित्य ठाकरे, श्रीमती आदिती तटकरे, श्री अनिल पाटील, श्री संजय बनसोडे, श्री शिवाजी कर्डिले.
धन्यवाद. एक दिवस बसू आपण. माझे दोन शब्द.